नमस्कार, Suma Artमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत खण साडीचा paithani काठ असलेला blouse शिवणार आहोत. जेव्हा साडीची एक काठ लहान असते आणि एक काठ मोठी असते तेव्हा blouse पीसही असाच येतो. तर एक बॉर्डर लहान आणि एक बॉर्डर मोठी अशा काठाचा blouse सोप्या पद्धतीने सोपी डिझाईन आपण बनवलेली आहे. पहा, जेव्हा पदराच्या आतील बाजूस असा जाडसर असा म्हणजे गोल्डन आणि राणी कलर दोन्ही मिक्स असलेला हा जो पट्टा आलेला आहे तो दोन्ही बाजूनी सेम दिसावा यासाठी मी तो कट करून या बाजू एका बाजूने जॉईन करून घेतलेला आहे. आपण पाहू शकता बॉर्डरची जी काठ आहे ती एक साईडला डिझाईन येते आणि एक साईडला काठ येते. तर ते पाहून आपण दोन्ही साईड व्यवस्थित तुम्हाला जशी हवी आहे त्या डिझाईनमध्ये तुम्ही घेऊ शकता. जेव्हा आपण बॉर्डर कटिंग करतो तेव्हा एक इंच एक्स्ट्रा आपण कटिंग करायची, जेणेकरून केव्हाही आपण काठ वापरताना ती वापरताना ती शिलाईमध्ये जाण्यासाठी अशा एक इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे. खण साडीचा पीसचा blouse आपण यामध्ये बचत केलेला आहे. खण साडीचा जो आपण डिझाईन बनवणार आहोत ती डिझाईन ती बॉर्डर जाड आहे आणि खण साडीचा जो बॅक बाजू येते ती बाजू आणि अस्तर बाजू हे तीन पट तयार होते. त्यामुळे फक्त आपण तिथला भाग तेवढा काढून तो भाग आपण परत वापरणार आहोत. त्याचा व्हिडिओ वेगळा असेल, तोही तुम्ही जरूर पहा. पहा, ही पट्टीही आपण साईडला ठेवणार आहोत, तीही आपल्याला वापरात येणार आहे. खण साडीच्या ब्लाऊजची paithani डिझाईन ही तुम्हाला आवडली का नाही हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Suma Art. Fashion आणि stitching संदर्भातील व्हिडिओ मी अपलोड करत असते. पुढेही तुम्हाला छान छान नवीन डिझाईन असे पाहायला मिळतील, सोप्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा, तुमचे कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागतो. व्हिडिओ बनवायचा या विचारापासून सेटिंग करणं, व्हिडिओ करणं, एडिटिंग करणं आणि अपलोड करेपर्यंत भरपूर काम असते आणि वेळही खूप लागतो. तर तुमच्या एका लाईकमुळे आणि तुम्ही केलेल्या सबस्क्राईबमुळे नवीन डिझाईन बनवून तुमच्यापर्यंत आणण्यासाठी एक उत्साह मिळतो. तर तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर जरूर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ पाहत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.